अरे कुठं मेला तू?
आमच्या मामाने गणपती आणला, आमच्या मामाने गणपती आणला, दगड्याच्या आणि धोंड्याच्या बोखंडी बसलाय गणपती. कसा राग राग बघतोय चांगला, कसा ढेबरा गणपती आणला, आमच्या मामाने गणपती आणला.
अरे पांडू, आपल्या जावईच्या बंगल्याचं काम चालू आहे, तोपर्यंत आपली वाड्याची सुंदरशी खोली आहे ना, ती उघडून दे भाऊ त्यांना.
हो मामा साहेब, आपल्या त्या सुंदरशा खोलीमध्ये मी दोन कुत्रे बांधून ठेवले. त्या कुत्र्यांना ती खोली पिवळी केली मामा साहेब.
ए साल्या पांड्या, कुत्रे कोणाला म्हणतो रे? आणि का तुला कुत्रे दिसतो का? हे आमचे एवढं मोठं शेठ का तुला कुत्रा दिसते का? अरे उद्योगपती ते उद्योगपती,
अरे दुसऱ्याचं उष्ट पाष्ट कोण खातो?
मोठा कुत्रा.
मामासाहेब, हे काय आहे? हा तर आमचा चक्क अपमान आहे.
अहो जावई बापू, याचा कुठं मनावर घेता तुम्ही? हा आमचा लाडका बासा मूर्ख असाच करतो. जाऊ द्या, मी थोडं बाहेरून येतो, तुमचं करून घ्या.
जा मामा साहेब, तुम्ही जरा जपून जा नदीला पाणी.
चालेल, या तुम्ही.
पांडुदाजी, अहो पांडुदाजी,
हा? हा वहिनी साहेब,
हे माझे पती आहे म्हटलं.
हे तुमचे कितवे पती आहे म्हटलं?
अहो तुम्ही या घरातले नोकर आहात आणि नोकरासारखंच राहायचं, नाहीतर हकलपट्टी करून देईन तुमच्या इथून.
हाकला हाकला मारा असे कुत्रेवाणी. पण हाकला. पण सुजाता एक सांगतो, अजून तुम्ही सरस मला सुशिक्षित वाटता, पण त्याचा काही घंटा उपयोग नाही. अहो वहिनी साहेब, माणसांना कुणाची उपमा कुणाला देऊ नये. मी एक छोटस उदाहरण देऊ का?
हा सांग सांग.
उदाहरण
हे पुढं
येन काढ गाण्या कबरची
उदाहरण द्या ना मग.
हो, हे बघा, श्वेत बघा हंस बघा, श्वेत बघा हंस बघा, गोपीत बघा बघा, गोपीत हंस बघा, विवेक बघा बघा. सांगायचा अर्थ काय?
शायला मला वाटलं लय मोठं उदाहरण देतो काही पांडव प्रताप, शिवलीलामृत, काशी खंड, काही नाही काही नाही काय तो म्हणे कोबी तर बाका बाका. अरे याचा तर एक अर्थ कळाला नाही बाबा.
अरे बेवड्यांनो, याचा अर्थ तुम्हाला ऐकून घ्यायचा आहे का?
हं. हा सांग बरं.
हा, मग द्या चाळीस चाळीस रुपये.
कळलं?
दे बरं, मैं बी दे.
बेवडे हो चाळीस
शाळेला पांड्या एवढे हे घ्या आमचे दोघांचे पन्नास पन्नास वीस वापस द्या. आणि सांग बरं याचा अर्थ काय आहे ते?
पैसे घे इकडं. नॉन डिस्काउंट कारण गाढवा पुढे वाचली गीता. कालचा रात्रीचा कांचनवाडीचा गोंधळ बरा होता.
ए, गाढव गाढव कोणाला म्हणलं रे?
अरे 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 बेवड्यांनो थांबा, त्याचा अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा आहे ना, मी सांगतो ऐका ऐका, पैसे ठेवतो मी.
हा सांग सांग. हा
हे बघा, हंस हंस आणि बदक यांचा दोघाचा रंग जरी सारखा असला पण दोघाचे काम मात्र भिन्न भिन्न.
हा बरोबर.
ज्या वेळेस वहिनी साहेब दुधापासून पाणी वेगळा करण्याचा प्रसंग येतो त्यावेळेस ते काम हा राजहंसच करू शकतो.
हा येतो.
हो.
आणि हे बदक काय करतो, ढेबरा बदक?
काय करता रे?
अरे खाणीतले गटारातले किडे खातो कसा?
वाचा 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 वाचा.
पांड्या हराम करा गावडा. चाल चालता वाईटून त्या कंबरात लात घालेल तुझ्या.
जातो जातो, मला हाकलायची गरज नाही, आपल्याला सगळं उघडती दाराकडे जायला, पण तुम्ही जरा जपून. जातो मी.
जा जा बाबा जा जा जा.
काळजी घ्या, तुमच्या डोंगर का लात मारत तेव्हा सांगतो.
सुजाता, आम्हाला कारखान्यासाठी जागा खरेदी करायची आहे, तेव्हा आमची बाहेर जाण्याची तयारी करावी.
हा हे व काय व? अहो कालच तर आपलं लग्न झालं आणि तुम्ही आज बाहेर जायचं म्हणजे मग ते आपलं.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे जरा आणि इडे. अरे त्या चालले बी लगे, पण मग ते कोबी तर बाका बाका
ए, मला तसलं काही आवडत नाही बाई.
अहो मालक, अशा कामासाठी लोक शहरातून गावाकडे येतात आणि तुम्ही गावातून बाहेर चालला, मग ते गोबी तर बका बका.
हे तुला सांगितलं ना मला तसलं काही आवडत नाही म्हणून.
नाही आवडत ना बाई, सज्जन आहे जा.
बरं सुजाता, तू जा आतमध्ये आणि तयारी कर बघू.
हा? हो जाते, परंतु तुम्ही संध्याकाळी लवकर या.
बिलकुल.
तुम्ही आल्याशिवाय मी जेवण नाही करणार.
Okay,
Tata
bye.
Hi.
Bye.
कांदा जाय बाई जाय जाय.
बटा बटाटा जाय माय जाय.
अरे दगडा धोंड्या,
हा मालक,
अरे त्याचं काय झालं?
आता त्याचं काही असू द्या.
अरे त्याचं काही पण असू द्या, पण याच काय ते बघा. अरे एवढे तुम्ही रागीट माणूस आणि त्या बाईच्या नांदी लागून बाईला पाणी झालाय.
अरे आज की नाही आमची सोहागरात आहे.
तुमची एकट्याची?
नाही, तुमची पण सुद्धा. चला सोबत.
अरे चाल, असा मालक पाहिजे आपल्याला.
हरामखोर मूर्ख कुठले,
अरे आम्हाला वाटलं जमलं तर जमलं,
मूर्ख कुठले, चला म्हटलं तर निघले.
अरे त्याचं काय, हा मला काय त्याची गरज आहे का? मग तुम्ही म्हणले म्हणला आम्ही मालक मालक चांगलं आहे म्हणून निघलो आम्ही.
हरामखोर मूर्ख कुठले, बिलकुल आवाज करायचा नाही.
पण अं, मालक तुमची आसन बघ पहिली वहिली स्वागरात, पण मग त्या सुजाताचे किती आहे काय माहिती.
हम्म दगड्या धोंड्या, चला निघा निघा.
हा
अरे बाबा, मालकाला घाई झाली का चिरलाय का आता? चाल बा आता.
चला मग.
दिल मेरा हर बार.
दिल मेरा.